नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच हवामान विभागाचे व्हिडिओ असतील, राज्य शासन केंद्र शासनाच्या ज्या काही जी आरनुसार योजना असेल तर त्या योजनेच्या आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा मी प्रयत्न करीन. तर मित्रांनो, आपण मागील दोन ते तीन दिवसाखाली पाहिलं असेल की जे चक्रीवादळ बंगालच्या उपमहासागरात तयार झालं होतं, तर त्याचा जो वेग आहे तो वेग आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने येताना आपण पाहिला असेलच आणि आता महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर त्याचा काही भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बेंगलोरू हे जे शहर आहे ते ह्या शहरामध्ये चक्रीवादळाचं जे क्षेत्र आहे ते आपण बघू शकता. तर महाराष्ट्रालगतील सोलापूर, कोल्हापूर, हैदराबाद आणि मुंबई, नाशिकचा भाग, काही नांदेडचा भाग आहे. तर या भागामध्ये आपण बघू शकता की सकाळपासून ढगाळ वातावरण आणि काही भागात रिमझिम स्वरूपाचा का होईना पाऊस पडू शकतो असा हवामान विभागाने अंदाज वर्तविलेला होता. परंतु आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की आणखी काही दिवस हे वातावरण असंच राहू शकतं आणि फळबागांवर याचा परिणाम होऊ शकतो, कारण हे सतत बदलत आहे वातावरण आणि याचा परिणाम फळबागांवर होणार असून आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या फळबागाची काळजी घेणं गरजेचं आहे. काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा रिमझिमही पाऊस पडू शकतो. तर आपण बघू शकता की पुणे आणि साताराचा काही भाग आहे, सोलापूर लातूरचा पण काही भाग येऊ शकतो. यात अकलूज आणि काही रत्नागिरी आणि सांगलीचा विजापूर लगतील काही भाग येऊ शकतो. तर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा रिमझिम का होईना पाऊस होऊ शकतो असं हवामान विभागानेही अंदाज सांगितलेला आहे. परंतु आपण आपल्या पिकाचं काळजी घेणं गरजेचं आहे आणि जेणेकरून आधीच आपल्या पिकांचं भरपूर प्रमाणात शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे महाराष्ट्रातल्या आणि आणखी फळबागा हातातोंडाशी आलेला असून त्याचंही नुकसान होऊ शकतं. त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी फवारण्या असतील किंवा इतर काही उपाययोजना असतील तर त्या शेतकरी बांधवा बांधवांनी करण्यात हवं. त्यासाठी आपण पुढील काही दिवसांमध्ये वातावरणात काय बदल होत आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. परंतु शेतकरी बांधवांसाठी हे वर्ष अत्यंत म्हणजेच खूप नुकसान झालेलं आहे शेतकरी बांधवाचं आणि त्यासाठी हातातोंडाला आलेली पिकंही गेल्या पावसाळ्यामध्ये गेलेले आहेत वाहून. खूप प्रमाणात शेतीचंही नुकसान झालेलं आहे. तरी आपल्या ज्या फळबागाचे शेतकरी आहेत त्यांचं नुकसान होऊ नये त्यासाठी आपण हवामानात जे काही बदल होत असतील तर ते व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब कराल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून इतर शेतकरी बांधवांनाही आपल्या व्हिडिओच्या माध्यमाना माध्यमातून पिकांचं नुकसान होणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.